प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर कृषी शास्त्रज्ञ भरती मंडळामार्फत 582 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे राष्ट्रीय पात्रता चाचणी NAT यांच्यासाठी पदसंख्या काहीच नाही आहे. तर दुसरे आहे कृषी संशोधन सेवा ARS यांच्यासाठी पदसंख्या ही 458 असणार आहे. तर तिसरे आहे सब्जेक्ट मॅटर स्पेशलिस्ट SMS यांच्यासाठी पदसंख्या 41 असणार आहे. तर चौथे आहे सिनियर टेक्निकल ऑफिसर म्हणजेच STO यांच्यासाठी पदसंख्या 83 असणार आहे. असे टोटल 582 जागांसाठी ही भरती राहणार आहे. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता, तर पहिले आहे NAT यांच्यासाठी संबंधित पदवीधर पदवी किंवा समतुल्य. दुसरे आहे ARS यांच्यासाठी संबंधित पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य. तिसरे आहे SMS संबंधित पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य. तर चौथे आहे STO संबंधित पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य. तर वयाची अट SC व STसाठी 5 वर्षाची सूट, तर OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आली आहे. तर पहिले आहे NAT 1 जानेवारी 2025 रोजी किमान 21 वर्ष लागणार आहे. तर दुसरे आहे ARS, तर यांच्यासाठी 1 ऑगस्ट 2025 रोजीपर्यंत 21 ते 32 वर्ष पूर्ण झालेले लागणार आहे. तर तिसरे आहे SMS याच्यासाठी 21 मे 2025 रोजी 21 ते 35 वर्ष पूर्ण झालेले लागणार आहे. तर चौथे आहे STO व 21 मे 2025 रोजी 21 ते 35 वर्ष पूर्ण असलेले लागणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर हे राहणार आहे. आता आपण याच्यासाठी फी किती असणार आहे ते पाहणार आहोत. तर पहिले आहे UR यांच्यासाठी 1000 व ARS, SMS व STO यांच्यासाठी 1000, तर NATसाठीही 1000. EWS व OBC यांच्यासाठी NATसाठी 500 रुपये राहणार आहे. तर ARS, SMS व STO यांच्यासाठी 800 रुपये फी राहणार आहे. तर तिसरे आहे SC व ST, PWD, महिला व ट्रान्सजेंडर यांच्यासाठी NATसाठी 250 रुपये राहणार आहे. तर ARS, SMS व STO यांच्यासाठी फी नसणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 21 मे 2025 ही राहणार आहे. तर पूर्व परीक्षा ARS, SMS व STO तसेच NAT यांची 2 ते 4 सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. तर मुख्य परीक्षा ही ARS, SMS व STO यांची 7 डिसेंबर 2025 ही राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.